नमस्कार शेतकरी मित्रांनो, कांदा उत्पादक शेतकरी बांधवांसाठी आताच्या क्षणाची सर्वात महत्त्वाची आणि मोठी बातमी. शेतकरी मित्रांनो, कांदा या ठिकाणी खरेदीत मोठी फसवणूक, काय त्या संदर्भातील महत्त्वाची अपडेट, सविस्तर संपूर्ण महत्त्वाचे अपडेट आपण बघणार आहोत. कांदा नगरीत नाशिक जिल्ह्यामध्ये ही महत्त्वाची घडामोड घडलेली आहे. पिंपळगाव बसवंत या ठिकाणी काय त्या संदर्भातील महत्त्वाचे अपडेट, संपूर्ण बातमी आपण एवढ्याच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. स्क्रीनवर तुम्ही बघतच आहात, अत्यंत महत्त्वाची अपडेट आहे. जसं की तुम्ही या ठिकाणी बघतच आहात, नाफेडचा प्रतिनिधी म्हणत पिंपळगाव येथे विश्वास मोरेंची फसवणूक, संजय शिंदे विश विरोधात गुन्हा. बघू शकता, नाफेडसाठी कांदा खरेदी सुरू असून सदर नाफेड आणि कांदा साठवणूक करण्यासाठी पिंपळगाव बसवंत येथील साईलो वाईनचे संचालक विश्वासराव माधवराव मोरे यांच्या मालकीच्या सोळा गोडाऊन बुकिंग करून प्रत्यक्षात कांदे साठवणूक न करता आणि भाडे रक्कमही न देता फसवणूक केल्याप्रकरणी संजय शिंदे यांच्या विरोधात फिर्याद दिल्यानंतर पोलीस स्टेशन पिंपळगाव बसवंत ठाण्यात संजय शिंदे यांच्यावर गुन्हा दाखल झाला. याबाबत सविस्तर वृत्त असे की साधारण चार पाच महिन्यापूर्वी मार्च एप्रिल महिन्यात संजय शिंदे नामक व्यक्तीने विश्वासराव मोरे यांच्या गोडाऊनबाबत चौकशी केली. नाफेड त्यानंतर नाफेडने खरेदी केलेला कांदा साठवण करण्यासाठी गोडाऊन भाडेतत्वावर पाहिजे असे सांगून आपण नाफेडचे प्रतिनिधी असल्याचं भासविले. यावेळी विश्वासराव मोरे यांनी सोळा गोडाऊन बुकिंग केले. गोडाऊनचे भाडे आठ लाख रुपये ठरले. त्यातील तीन लाख रुपये आगाऊ म्हणून विश्वासराव मोरे यांच्या बँक खात्यात जमा केले. त्यानंतर सोळा गोडाऊनपैकी फक्त तीन गोडाऊनमध्ये कांदा साठविला. मात्र आठ पंधरा दिवसातच तीनही गोडाऊनमधील कांदा बाहेर नेण्यात आला. आता एकही गोडाऊन भरायचे नाही असे संजय शिंदे यांना सांगितले. दरम्यान या प्रकरणी संशयित असल्याने विश्वासराव मोरे यांनी नाफेडची विचारणा केली असता शिंदे संजय शिंदे आमचा प्रतिनिधी नाही, त्याचा व आमचा काही संबंध नाही असे लेखी पत्र नाफेडचे नाफेडने विश्वासराव मोरे यांना दिले. त्यामुळे विश्वासराव मोरे यांनी आपले बँक खात्यापासून तीन लाख रुपये नेमके कोणत्या खात्यात आले याची खात्री केली असता सदर तीन लाख रुपये संजय शिंदे संचालक असलेले फार्मर प्रोड्युसर कंपनीच्या खात्यातून आल्याचे निष्पन्न झाले. त्यातच नाफेडचे कांदा खरेदी व्यवहार संशयाच्या भोवऱ्यात सापडला आहे. प्रत्यक्ष कांदा खरेदी न करता बनावट किलो बिलद्वारे भ्रष्टाचार होत असल्याचं चर्चा देश पातळीवर सुरू होती. त्या त्याबाबत चौकशी पण सुरू झाली होती. म्हणून या प्रकारामागे मोठे रॅकेट असल्याचा अंदाज आला. विश्वराव मोरे यांनी पिंपळगाव पोलीस स्टेशन धाव घेऊन तक्रार अर्ज दाखल केला. मात्र पोलिसांनी गुन्हा नोंदवण्यासाठी तीन ते चार महिने विलंब करत आरोपीवर पांघरून घालण्याचा प्रयत्न केल्याचे बोलले जात आहे. याबाबत पोलिसांवर काही राजकीय दबाव आहे आहे का म्हणून विश्वराव मोरे यांनी पंतप्रधान कार्यालय, ईडी, सीबीआय, मुख्यमंत्री, गृह मंत्रालय, जिल्हाधिकारी यांची तक्रार दाखल केली. सदर प्रकरणी सखोल चौकशी करा अशी मागणी आहे. दरम्यान या प्रकरणी सखोल चौकशी झाल्यानंतर प्रचंड कांदा घोटाळा समोर येण्याची शक्यता आहे. धन्यवाद. लक्ष महाराष्ट्र. धन्यवाद.